आजी फन लविंग आणि सिनेमे पाहणारी आणि फक्त एकच असतं की पिंट्या कधी लग्न करणार.
पिंट्या.
नाव काय रे तुझं?
समर.
समर. समर कधी लग्न करणार. आणि जेव्हा हे लग्न होते तेव्हा आजीला इतका आनंद, तिला नेहमी वाटायचं की कोणतरी राखून ठेवलेली आहे स्पेशल ह्याच्यासाठी.
हा.
आता ती स्पेशल आहे की नाही ते नंतर बघू आपण आल्यावर आमच्या घरामध्ये. पण पिंट्या करतोय ना लग्न, बरं वाटते, बरं वाटते मला असं.
वा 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 वा. पण आजी, आता पिंट्या, I am sorry, Samar sir आणि तुमची जी होणारी सून आहे स्वानंदी, बरोबर आहे, यांच्याकडे पाहून तुम्हाला एखादा सिनेमा आठवतो का हो की अशी लव्ह स्टोरी यांची व्हायला पाहिजे किंवा
एक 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 एक.
हा.
ते हे नाही करते.
अरे देवा, हे काय?
काय?
हे दोघं रे असे असतात ते.
टायटॅनिक.
ते रोज आणि तो कोटी.
अगं टायटॅनिक मध्ये हिरो मरतो आजी.
नाही नाही, पण ती लव्ह स्टोरी
आणि अजून तरी झीनी वेगळा ऍक्टर शोधला नाहीये माझ्या भूमिकेसाठी. नाही
नाही नाही, पण ते त्यांनी लव्ह स्टोरी ती काहीतरी अशी मला आठवली कारण ते दोघं असं काहीतरी करत.
नाही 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 नाही, तो नको बघूस तू, त्याच्यात हिरो मरतो.
सर लग्न झाल्यानंतर शेवटी तेच होतं पुरुषाचं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
पण ते वृत्तीने आणि मनाने ना, प्रत्यक्ष शरीराने नाही.
पण खरं सांगू का, या दोघांकडे पाहता आणि या दोघांचं एकंदरीत एकमेकांशी वर्तन पाहता हे मला ग्लॅडिएटर किंवा गॉडफादरची स्टोरी जास्त वाटते. तोच सिनेमा जास्त डोळ्यासमोर येतोय सातत्याने. पण छान आहे, छान आहे आजी, खूप छान, अगदी अगदी एकदम मस्त. तुम्ही काय काळजी करू नका, काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही ते सांभाळून घ्यालच, यांना सिनेमे दाखवालच.
आणि प्रॉब्लेम मध्ये तुम्ही त्यांना रोमॅन्टिक कसं होणं असतं, रोमान्स म्हणजे काय असतं ते पण शिकवीन ना त्याला, पिंट्याला माझ्या.
हा, आहा, वा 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 वा. पण एक वेगळा प्रश्न असा की तुम्ही पहिल्यांदा मराठी टेलिव्हिजनवरती काम करता आहात, बरोबर आहे? तर कसं वाटतंय? कारण आम्हाला फार एक्साइटमेंट आहे, मला तरी पर्सनली खूपच भारी वाटते की यार मी इतकी वर्ष तुमचं काम पाहतो आहोत आणि पाहतो आहे आणि आता ते आम्ही छोट्या पडद्यावरती सुद्धा पाहणार आहोत, टेलिव्हिजनवरती तुम्ही येतात आणि झी मराठीच्या माध्यमातून येतात, याचा मला जास्त आनंद आहे. वा.
मलाही खूप आनंद आहे कारण झी मराठीच्या सगळ्या मालिका मी बघते, मला माहिती आहे सगळ्या सगळ्या ज्या आता चालू आहेत ते, आता ज्या नवीन येत आहेत त्या पण. ॲक्च्युली झालं असं की मला मराठी माझी मातृभाषा आहे, तर नॅचरली मला बरंच वाटते त्याच्यामध्ये काम करायला.
वा.
असं काही म्हणजे असं नाही म्हणायचं मी मुद्दाम नव्हतं करायचं किंवा काय असं नव्हतं, पण थोडंसं काय होतं की मी थोडं 20-25 वर्ष शिकवत पण होते आणि जेवढं जमेल तेवढं हिंदी मालिका वगैरे असं करत होते आणि स्टेज हिंदी मी केलं ना जास्त, ते ह्याच्यासाठी की माझ्याकडे मराठी स्टेज करायला वेळ नव्हता, कारण मराठीचे दौरे खूप असतात आणि सतत चालू असतात त्यांचे, तर मग नोकरी केल्यावर ते मला शक्य होत नव्हतं आणि ती पण शिकवण्याची नोकरी म्हणून, तर त्याच्यामुळे मला कधी असं योग आला नाही माझा.
हा. वा.
पण हा जो योग आला आहे झी मराठीवर काम करण्याचा मराठी मालिकेमध्ये आणि ह्या सगळ्यांबरोबर माझे काही की ते आधीचेच आहेत माझे, <laughs> खूप बरं वाटते, खूप म्हणजे खूप एक्सायटेड मी असं करणार. फक्त एवढंच मला असं वाटतं, बापरे मराठीमध्ये केले नाही, मराठी ऑडियन्सच्या काय अपेक्षा असतात मराठी लोकांच्या, मी त्याच्यावर आता पहिल्यांदा करते, म्हणजे मी नवकी आहे खरं म्हटलं तर ह्याच्यामध्ये, तर मला ते जमेल की नाही लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणे, असंच काहीतरी माझ्या थोडंसं मनामध्ये.
वा.
पण आहेत ना सगळे सांभाळून घेणारे, पिंट्या पण आहे आणि बाकीचे पण आहेत. मला सांभाळून घेतील. सर आहेत आमचे, आमचे प्रोड्युसर आहेत, आमचे कोस्टार आहेत, आमचे डायरेक्टर आहेत, ते सगळे मला घेतील सांभाळून त्याच्यामुळे.
हो.
आणि झी झी चॅनल आहे तेच मला सांभाळून घेईन ना, त्याच्यामुळे मला काही प्रश्नच नाही वाटत.
वा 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 वा.